26/11च्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या हुतात्मा पोलीस अधिकारी आणि जवानांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आवारातील पोलीस हुतात्मा स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासह मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांनीही यावेळी शहीद जवानांना पुष्पचक्र अर्पण करत आदरांजली वाहिली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शहीद जवानांच्या कुटुंबियांची भेट घेतली. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 26/11 निमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात इस्रायलच्या प्रतिनिधींना संबोधित केलं. यावेळी नार्वेकर यांनी मुंबई दहशतवादी हल्ल्याची तुलना हमासनं इस्रायलवर केलेल्या हल्ल्याशी केली. पारदर्शकता, लोकशाही आणि विविधता ही ताकद असून दोन्ही देशांमध्ये केवळ धोरणात्मक भागीदार नसून तत्व आणि मूल्यांबाबतही एकमेकांचे भागीदार असल्याचं नार्वेकर यांनी म्हटलं. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेतर्फे मुंबईत शहीद जवानांना आदरांजली वाहण्यात आली. पुण्यातील सारसबागेत हुतात्मा सैनिकांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून उभारलेल्या स्तंभाला पुणे शहर पोलिसांनी मानवंदना दिली. यावेळी पोलिसांसह शालेय विद्यार्थ्यांनी चित्रकलेच्या माध्यमातून हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथं आज NSGनं मुंबई दहशतवादी हल्ल्यातल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. या हल्ल्यात हौतात्म्य आलेल्या संदीप उन्नीकृष्णन यांचे आई-वडील यावेळी उपस्थित होते.